120 हेक्टर सर झालेली, 153% पेरणी झाली. आणि सर भाताचं जे आहे ते 11,129 सरासरी क्षेत्र आहे, त्याच्या अगेन्स्ट 8,120 हेक्टर रोपांची लागवड झालेली, 73% झालेलं आहे सर भाताचं. आणि ऑल ओव्हर आत्तापर्यंत खरीपची सर 75% पेरणी झाली. भाताची आता म्हणजे रोपं तयार करून चिकलणी करून लागवडीची सुरुवात आहे सर. त्याच्यानंतर सर जर पाऊस जर बघितला ना तर आपला मेमध्ये 10 मिलीमीटर ॲव्हरेज असतो आहे जुन्नर तालुक्याचा, परंतु तो जवळजवळ 192 मिलीमीटर सर पाऊस झाला, 1800% पाऊस झाला. त्यानंतर जूनमध्ये जर सर बघितलं <clears throat> तर जूनमध्ये 115 मिलीमीटर ॲव्हरेज असतं, तर त्याच्या अगेन्स्ट 148 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, म्हणजे 128% पाऊस झाला. आणि आता जुलैमध्ये जर आपण आकडेवारी बघितली सर, जुलैमध्ये सर काल अखेरपर्यंत 43 मिलीमीटर पाऊस झालेला आहे सर. जुलैची सरासरी 219 मिलीमीटर आहे, तर 20% सर पाऊस झालेला आहे. म्हणजे जुलैमध्ये डायरेक्ट म्हणजे 20%वर पाऊस आलेला आहे. आज सुरुवात झालेली आहे पावसाला, त्यामुळे बघू पुढल्या 7 दिवसामध्ये सर किती आणखी रेनफॉल हे होत आहे. त्याच्यानंतर सर मागल्या वर्षी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आपण 1 रुपयामध्ये सर पीक विमा उतरत होतो भात, सोयाबीन आणि भुईमुग पिकाचा, परंतु ह्या वर्षी 1 रुपयामध्ये न राहता त्याचा 2% प्रीमियम आपण खरीप पिकांसाठी शासनानेही केलेला आहे. आणि सर मागल्या वर्षी आपल्याकडे 4 ट्रिगर होते पीक विम्यासाठी, म्हणजे जर पेरणी केली, पेरणी केल्यानंतर जर उगवण झाली नाही तर डायरेक्ट आपण त्याचं सरसकट कॉम्पेन्सेशन पीक विम्यामधनं देत होतो. त्याच्यानंतर पेरणी केल्यानंतर जर समजा त्याच्यामध्ये पावसाचा ड्राय स्पेल पडला आणि जर ते जळून गेलं, सोयाबीन असेल किंवा भुईमुग असेल, तर आपण पहिला हप्ता सरसकट 25% देत होतो आणि शिष्य ॲपचं हे झाल्यानंतर राहिलेले 75% रक्कम शेतकऱ्याला मिळत होती. तो एक ट्रिगर बंद झालेला आहे. आणि चौथं म्हणजे तिसरा म्हणजे आपण ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती निर्माण होईल किंवा अतिवृष्टी होईल अशावेळी सरसकट त्यावेळेस विम्याचे पैसे दिले जायचे. आता जो चौथा ट्रिगर आहे जो म्हणजे तिन्ही यंत्रणेला महसूल, ग्रामविकास आणि कृषी तिन्ही यंत्रणेला आपण शिष्य ॲपचे प्रयोग देत असतोय गावस्तरावर. त्या प्रयोगाच्या उत्पादकतेनुसारच आपण शेतकऱ्याला पीक विम्यामधलं कॉम्पेन्सेशन देत होतो. तर वरचे 3 ट्रिगर ह्या वर्षीच्या GRमध्ये रद्द केलेले आहेत, फक्त चौथा ट्रिगर ठेवलेला आहे. शिष्य ॲपनुसारच ह्या वर्षी आपण पीक विम्याचे पैसे देणार आहे. आणि पीक विमा भरण्यासाठी सर 31 जुलै ही मुदत आहे सर.
आणि त्याच्यासाठी आपल्याकडे जे 3 मेजर पिकं आहेत, सोयाबीन तर त्याला <clears throat> हेक्टरी 580 रुपये प्रीमियम आहे आणि त्याला जी रक्कम मिळणार आहे ती 58,000 पीक विम्याची. आणि भुईमुग जो आहे, भुईमुगाला हेक्टरी जी रक्कम आहे ती 112 रुपये आहे आणि त्याला रक्कम मिळणार आहे 45,000. आणि भाताच्या बाबतीत जर सांगायचं झालं <clears throat> तर 610 रुपये प्रीमियम आहे हेक्टरी आणि त्याला 61,000 रक्कम मिळणार आहे. आणि मागच्या वर्षी जी कंपनी होती ती HDFC Ergo होती. आता ह्या वर्षी भारतीय कृषी विमा कंपनी ही नवीन कंपनी ह्याच्यामध्ये ही केलेली. आणि सर 2023-24मध्ये ज्यावेळेस 1 रुपयात पीक विमा होता त्यावेळेस आपल्या तालुक्याला 14 कोटी रुपये मिळाले होते. ज्यावेळेस जिल्ह्याला 43 कोटी आले ते त्यावेळेस आपल्या जुन्नरला 14 कोटी पीक विम्याचे मिळाले होते. जवळ 30,000 शेतकऱ्यांना सर फायदा झाला.
ती फळझाड लागवड का बंद केली पाहिजे आता
याच्यामध्ये फळझाडं नाही का?
हां हां सर.
फळझाड द्राक्ष, आंबा कुठे आहेत? डाळिंब
आंबा आंबा आंबा.
सर द्राक्ष, आंबा आणि द्राक्षाचं जे आहे त्या त्या सीझनला आहे सर. आता आंब्याचा जो पीक विम्याचा आंब्याचा जो कालावधी असतो तो जानेवारी ते मेपर्यंत सर त्याचं विम्याचे आहे. त्याच्यामध्ये जर टेम्परेचर वाढलं, वादळ झालं किंवा आर्द्रता वाढली, त्याचे 5-6 ट्रिगर आहेत सर त्याचे.
नाही, मला एक सांगा, द्राक्ष समजा काही द्राक्ष जानेवारीपर्यंत चालू होतात, तर काही द्राक्ष एप्रिल मे पर्यंत चालतात.
हां हां सर. हां सर.
तर जो विमा द्राक्षाचा काढला जातो त्याचा शेवटच्या हार्वेस्टिंग पर्यंत त्याची लायबिलिटी राहते का विम्याची?
राहते ना सर, राहते ना. फक्त त्याच्यामध्ये सर ट्रिगर वेगवेगळे आहेत. म्हणजे कसं आहे, त्याच्यात आर्द्रता आहे, टेम्परेचर आहे, जास्त टेम्परेचर, कमी टेम्परेचर. आपण ज्या ट्रिगरचा विमा उतरवणार, प्रीमियम भरणार, त्यानुसार त्यांना सर कॉम्पेन्सेशन मिळेल.
आणि हार्वेस्टिंगच्या टायमापर्यंत आहे का?
हा आहे ना सर, आहे ते, आहे ते.
आता या सोयाबीनच्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त सोयाबीन आपल्याकडे आहे जिल्ह्यात, आणि केंद्र कुठे आहे?
हां सर. हां सर. हां सर.
बारामती आणि खेड.
हां, खेडला आणि बारामतीला आहे सर.
मग मला सांगा, आपण पणन खात्याला एक अर्ज केला पाहिजे माझ्या माध्यमातून की आम्हाला त्यांचा निकष काय आता, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला स्टोरेज किंबहुना गोडाऊन शासकीय गोडाऊन उपलब्ध करून द्या.
हां हां सर. शासकीय गोडाऊन सर पाहिजे. हां सर.
तर त्या बाबतीमध्ये आपण बाजार समितीशी बोलणं करून आपल्याला शासकीय गोडाऊन एक निर्मित केलं पाहिजे.
हां सर. नाही सर, बाजार समितीशी मी विचारलं तर त्यांचं मत कसं, म्हणजे मी चर्चा केली तर त्याला शासकीय गोडाऊनमध्ये FCIचं आपल्याला चालू शकतं. आणि दुसरं म्हणजे जर महसूल यंत्रणेचे जे गोडाऊन असतात, जे धान्य स्टोरेज करतात, तर ते महसूल यंत्रणेशी जर विचारून घेतलं तर ते आपल्याला जास्त दिवस नाही, 2-3 महिने.
आपल्याला नाही, पण आपलं काय झालं पाहिजे, सोयाबीनचं सोयाबीनचा आपली अशी परिस्थिती झाली.
हां सर. हा सर.
मागच्या वेळेला सगळे जे सोयाबीनचे आपली कोणीही ती खरेदी करायला तयार नाही.
नाही झालं तर सर, मागल्या वेळेस तुमचा फोन आला होता मला, आपली चर्चा झाली.
आणि शासनाने खरेदी चालू केली, पण त्याच्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात नंबरच लागला नाही.
नाही सर, एक मागच्या वेळेस प्रॉब्लेम काय झाला, MSP 48 रुपये होती, पण जे खाजगी व्यापारी आहेत त्यांनी 32 रुपयापासून 36 रुपयापर्यंत, म्हणजे 13 ते 14 रुपये शेतकऱ्यांना कमी मिळाले मागल्या वर्षी. आणि तसं जर क्षेत्र बघितलं तर खेड आणि आंबेगावपेक्षा आपल्या जुन्नरमध्ये सर जास्त आहे, म्हणजे संकलन केंद्र जुन्नरमध्ये होणं अपेक्षित आहे सोयाबीनचं.
अहो, पण त्यांची जी अट आहे
हा सर.
त्यासाठी आपल्याला तातडीने उपाययोजना केली पाहिजे. आता बघा,
सर ते केंद्राकडे येतोय सर विषय, ते नाफेड आहे ना, म्हणजे पणन विभागाशी सर हे करून करावं लागेल.
काही जरी असेल तर पणन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला न्याय दिला पाहिजे.
हा सर.
पणन, कृषी आणि जिल्हाधिकारी, शेतकऱ्यांना काय वारं सोडणार का आपण?
नाही नाही, करता येईल सर, फक्त तो प्रस्ताव द्यावा लागेल.
सेंटरच्या नावाखाली आपण काय लोकांना काय, शेतकऱ्यांना काय बोलणार आपण?
नाही, तो प्रस्ताव सर सेपरेट द्यावा लागेल तो संकलन केंद्राचा तीन यंत्रणेचं हे करून सर.
आता भुईमुग सुद्धा कमी होत चाललाय.
हा सर.
आणि सोयाबीन वाढलेलं आहे.
हा, सोयाबीन वाढले, जवळजवळ 100-150 टक्क्याच्या वर गेले सर सोयाबीन.
ते आपण पहिली फळझाड
हा MRGS मधनं करतोय आपण.
पर्जन्यमापक यंत्र किती आहे, किती मंडळामध्ये बाकी आहे आणि एकत्रित माहिती कुठून मिळते?
सर आपले जे काही 12 महसूल मंडळ आहेत ना, तिथं पर्जन्यमापक यंत्र आहेत, वेदर स्टेशन, तिथनं आपल्याला हा डाटा महावेदचा मिळतो. आणि आत्ता सर जो GR आला आहे त्यानुसार आपण 144 ग्रामपंचायतीमध्ये वेदर स्टेशन सर इन्स्टॉल करणार आहे. फक्त त्याची जागा माननीय तहसीलदार आणि माननीय गटविकास अधिकारी साहेबांशी चर्चा करून शासकीय जागेत इन्स्टॉल करायचे सर. इकडे एवढ्या महिन्याभरात सर ते प्रोसेस होऊन जाते.
आता नारायणगावला आणि बेल्ह्याला यांचं कृषी विभागाचं कार्यालय आहे, त्यांची इमारतीची अवस्था दयनीय आहे.
कुठले?
नारायणगावची आणि बेल्ह्याची.
सर ते आता जे 81-82ला सर ती कार्यालय बांधलेली, त्याला 45 40-42 वर्षे झाली, तर आपल्याला सेपरेट तो बांधकाम विभागाकडनं सर प्रस्ताव द्यावा लागेल. त्यांनी मला लेखी दिलेलं आहे तिथल्या मंडळ अधिकाऱ्यांनी, त्याचा आम्ही तयार करून घेतो सर.
त्यामुळे तुमच्या तुमच्या खात्याचा तुम्ही प्रस्ताव देणार का दिल्लीहून माणूस?
नाही सर, आमच्या खात्याकडनं नाही, बांधकामकडला द्यावा लागतो सर.
अरे हो, पण मागणी कोण करणार?
आम्हीच करणार, घेतो तयार करून.
दिल्लीहून माणूस बोलू?
नाही सर, ते नाही सर, ते
काय बोलताय तुम्ही भोसले? प्रस्ताव दाखल करा म्हणजे ते तुमचा.
हा हा सर, हा सर.
असं काय बोलताय तुम्ही?
आमदार साहेबांची परवानगी ते आपण फळझाडे लागवड पहिलं वाटत आदिवासी भागामध्ये ते का बंद केलं आता?
हा सर. नाही, चालू आहे ना सर, फळबाग बंद नाही. आता आपण आहे ना 558 हेक्टरची प्रशासकीय दिलेली आणि त्या भागात तुम्ही जे म्हणताय आपली जी गावं आहेत 72 गावांमध्ये 193 हेक्टरचं सर आंब्याचं आलेलं आहे. ह्या
सगळी धरण गाव आहेत जमिनी
नाही, त्याच्यात प्रक्रिया सुरू आहे ह्या वर्षी.
लागवड मोठ्या प्रमाणात करा.
केली केली, चालू आहे. 193 हेक्टरचे माझ्याकडे आलेत फॉर्म, जवळजवळ 150 शेतकऱ्यांचे आपण चालू करतोय करतोय.
आता खताची काय परिस्थिती आहे?
सर, मागल्या 15 दिवसामध्ये युरियाचं शॉर्टेज होतं, पण आपण जवळजवळ नाही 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 त्याच्यामध्ये सर बफरमधला जो युरिया होता 600 मेट्रिक टन, तो आता रिलीज केलेला आहे, त्यामुळे आता काय अडचण नाही सर तशी. इथं आहे, उपलब्ध आहे सर.
आवण्या होऊन गेल्या, आम्हाला महिनाभर घेत नाही भेटलं.
नाही नाही होतं. आता आपण 12 प्रत्येक स्पॉटला ठेवलं होतं आणि बफरमधला रिलीज केला होता. फक्त प्रॉब्लेम काय झाला आहे की प्रत्येक शेतकरी 10-10 गोण्या मागतोय, पण दोन दोन तीन तीन, म्हणजे शासन सांगतंय खताचा वापर कमी करा आणि
दोन दोन का होईना, पण पहिले मावळा आवणे तर.
हां.
बाकी 385 खतं.
हां सर.
385 खताचा वापर काय आहे आपल्याकडे?
नाही सर, 385 जे आपले दुकानं आहेत तालुक्यातले, तर त्याच्यातले मागल्या वर्षीच आपण जवळजवळ
आता आपल्याकडे दुकानदार किती आहेत?
385 सर.
आता मी बाहेरून आलो ना, एक दिवस सगळ्यांची संयुक्त बैठक लावायची.
हां सर, लावू.
सगळे दुकानदार हे जे खत विक्री बी बियाणे करतात आणि तुम्ही आणि मी.
हा सर, लावू. त्याच्यामध्ये सर मागल्या वर्षी आपण जवळजवळ 27 निविष्ठाधारकांवर कारवाई केली आणि 11 परवाने निलंबित केलेले सर.
11?
हां.
दुसरा एक मुद्दा असा आहे, फ्लावर कोबीचं रोपवाटिकेकडून शेतकरी रोपं नेतात, ते रोप खराब लागतं आणि नंतर हे पंचनामा करतात, शेतकऱ्याला सांगतात तू खाजगी दावा कर. ती प्रक्रिया खूप हेल्दी होते, शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. रोपवाटिका म्हणतो माझा काही संबंध नाही, मी तुम्हाला फक्त रोप देतो. वास्तविक जो रोप देतो त्याची जबाबदारी तशीच आहे.
सर, त्याच्यामध्ये कसं आहे, तालुकास्तरीय समिती आहे बियाणे तक्रारीला, तर त्याच्या अध्यक्ष माननीय उपविभागीय कृषी अधिकारी असतात, सदस्य सचिव आमच्या ऑफिसचे कृषी अधिकारी असतात, मी मेंबर असतोय सर. तो ज्यावेळेस अर्ज येतो आमच्याकडं त्यावेळेस KVKचे सायंटिस्ट अशी 5 लोकांची टीम जाऊन ते व्हेरीफाय करतं की ते कशामुळं झालेलं आहे. तर माझ्याकडे 2-3 केसेस आता आल्या त्या, तर मेमध्ये जो काही पाऊस झाला कंटिन्युअस, त्या पावसामुळं आणि <clears throat> हवामानात जो काही बदल झाला आहे त्याच्यानुसार आम्ही जाऊन तिथं बघितलं तर 2 तक्रारी होत्या आमच्या. तर त्याचं जे फ्लावर जो होता त्याच्यावर बुरशी चढली होती आणि तो जांभळ्या कलरचा पडला होता. आम्ही सायंटिस्टची जाऊन व्हिजिट करून त्या तक्रारीचं हे करून संबंधित शेतकऱ्याला त्याचं हे दिलेलं आहे सर.
ऐका ना, ऐका एक मिनिट, बोलतो. आपण एक काम करूया.
हां सर.
भोसले साहेब, आपण हे 283, 200 किती आहे? 87. दुकानदार किती आहे?
383 सर.
387.
385.
हां सर.
385 खता औषधं बी बियाणे दुकानदार आणि एक शेतकरी सेल आपण तयार करू ज्या विभागातून जेवढे मंडळ आहेत ना तिथला प्रमुख एक एक शेतकरी जो शेतीनिष्ठ आहे अशी एक बॉडी तयार करू आपण आपल्या लेवलवर आणि आपण याचे आढावे घेऊ दर महिन्याला.
हां सर. हां सर. हां सर. हां सर.
म्हणजे हे जे म्हणतात ना की रोपवाटिकेमध्ये आम्ही फ्लॉवर आणले आणि मग त्याची कोणी जबाबदारी घ्यायला मागत नाही, तर एक आपण त्याच्यावर एक चांगल्या पद्धतीची सुसूत्रता आणू ना, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या अडचण कमी होत जाईल सर्व.
हां सर, करू.
तक्रार आमचीच होती फ्लावरची आले जे शेजारचं शेत आहे त्याला पाऊस होतोच ना आम्हाला म्हणजे
नाही सर, आता त्याच्यामध्ये आहे ना आम्ही सायंटिस्ट आणून ते व्हिजिट दिलेली आहे आणि त्याचं जे काय आहे ते तुम्हाला दिलेलं आहे ना आम्ही.
दिलेलं आहे, पण हे सगळं सगळं एकदम नॉर्मल म्हणजे एकदम नॉर्मल झाल्यासारखं आहे. म्हणजे काय म्हणतोय की सगळ्या सगळ्या शेताला व्हायला पाहिजे ना.
कंपनी आणि मॅनेजर काय असे संशय निर्माण होतो.
हा
नाही, त्यासाठी सुसूत्रता येणार आहे. ऐका जरा, मी आता काय करतोय, याला एक हे असं आहे, एक समन्वय समिती याला तयार केली ना, त्याच्यामध्ये पारदर्शकता 100% येईल. कारण आपण कसं माहिती आहे, कृषी धनाशी निगडीत आहे. आपला तालुका जुन्नर तालुका हा मोठा पोटेन्शियल आहे कृषीमध्ये आणि आपल्यातले यातला जो घोळ आहे हा संपवला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला बियाणं खूप लागतात, बऱ्याच वेळेला आपल्या खतामध्ये, आपले बियाणामध्ये आणि खतामध्ये आपली फसवणूक होते, रोपवाटिकेमध्ये फसवणूक होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपण जर एक आता प्रत्येक आता किती आपले विभाग आहेत सगळे
म्हणजे कसे सर?
8, हे सगळं प्रजन्याचे किती आहेत?
कृषीचे मंडळ तुमचे किती आहेत?
चार आहेत सर, चार आहेत.
4.
हां.
4 मध्ये 2-2 लोक आपण बाहेर काढू, पण ते शेती करतात ते
हां, चार मंडळ आहे सर आपले, जुन्नर, नारायणगाव, ओतूर आणि बेल्हा सर.
करूया आपण.
पण बिलकुल म्हणजे बिलकुल सहकार्य नाही या गोष्टीमध्ये. कारण मी सांगतोय की एका नर्सरीवाल्यांनी जो लॉट आला ते टोटल खराब आहे.
सर आम्ही ना सर सर नाही
दुसऱ्या लॉटचे जे आहेत, दुसऱ्या लॉटचे जे आहेत ते खराब नाही आहेत ना, आणि ज्या दुसऱ्या नर्सरीमधून शेजारी आले ते नाही होते, आणि ह्या नर्सरीतून जे आले ते टोटल खराब आहेत. मग ती तो लॉटच खराब आहे ना. ह्या यांनी त्या समजा लॉट आलाय, लॉट नंबर आहे, त्या नंबरचे जितके फ्लॉवर वाटले, आता सगळ्यांच्या तक्रार होत नाही. मी एकटा शेतकरी तक्रार करतो, 3 शेतकरी करतील, पण 10 शेतकरी करत नाही. तर त्या आपल्याला माहिती ना त्यांची खराब झाली, पण यांच्याकडनं त्या बाबतीत आता समजा मी अर्ज केलाय, अर्ज केल्याच्या नंतर 5 दिवसांनी आले, तर 5 दिवसात त्याच्यावर बुरशी चढणारच आहे का, वाढत जाणार ना. मग यांनी त्याच्याबद्दल काहीच नाही, ते डायरेक्ट सांगणार बुरशी आली. अरे पण त्या लॉटचेच खराब आहेत अख्खे, की लॉट आता खराब आहे त्याच्याबद्दल आता ते समजा अधिकारी बोलवले, त्यांचे जे लायसन हे केलं तर त्यांची तक्रार हे कसं काय ह्या लॉटचे कसे काय खराब झाले, हे ह्या कंपनीला विचारलं पाहिजे ना त्यांनी. पण ह्या बाबतीत काहीच नाही, आमच्याबद्दल अर्जाबद्दल काहीच नाही, फक्त आम्हाला रिपोर्ट दिलाय, त्या रिपोर्टचा तुम्ही विचारा, त्यांना बोलवा ह्या लॉटमध्ये काय खराब झाले, का खराब झाली, ह्या लॉट का खराब आला, हे विचारणं कोणाचं काम आहे ना, यांचंच आहे ना.
इथून पुढे लक्षात ठेवा.
सर, त्याच्यामध्ये ना 5 मेंबर असतात आपले बियाणे तक्रारीच्या कमिटीत. आम्हाला राहिलेल्या 3 मेंबरची डेट घ्यावी लागते, त्यामुळे 1 2 2-3 दिवस जातात आणि नियमानुसार 8 दिवसामध्ये पाहणी करणं शासन निर्णयानुसार अपेक्षित आहे सर त्यात. म्हणजे आम्ही काय असं जाणीवपूर्वक कुठली गोष्ट टाळत नाही सर.
हा, पण त्या बुरशीला काय टायमिंग माहिती आहे?
आता बुरशी सर, आता वातावरण जे आहे त्याच्या बुरशीला डायथेनियम 45 स्प्रे, बुरशीनाशकच स्प्रे घेतला पाहिजे.
नाही नाही, बुरशीला टायमिंग माहिती का? हे काय तुमचा कायदा असा म्हणतो की 8 दिवसाच्या बद्दल करायची, बुरशी तर दुसऱ्या दिवशी चढायला सुरुवात होते ना.
हां सर, पावसाच्या वातावरणाने येणार ना सर बुरशी वातावरण.
त्याच्यात बदल होणं गरजेचं आहे.
होईल ते.
हा सर.